माझे नाव युक्ता सचिन सोनवणे आहे. माझे नाव दर्शना किरण माडी आहे. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा साकळीतील इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी. मी तुमचे आमच्या शाळेत सहर्ष स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार सर. मुलाखतीला सुरुवात करायची का?
हो.
तुमचे नाव काय?
KISHOR Santosh chaudhari.
Sir, तुम्ही कुठे राहतात?
मी जळगावला राहतो, वाघनगर. जळगाव माहिती आहे सर्वांना? हां, सावखेडा शिवारामध्ये वाघनगर म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी मी राहतो.
सर, तुमचे शिक्षण काय झाले आहे?
माझं अ, सुरुवातीला डी एड, नंतर B com, M com first class आहे. नंतर आपल्या नोकरीमध्ये बी कॉम आणि एम कॉम ग्राह्य धरलं जात नाही, म्हणून पुन्हा बी ए केलं आणि बी ए नंतर बी एड केलेलं.
तुम्ही शिकायचे काम किती वर्षापासून करत आहात?
शिकवायचं काम, अ, हां, शिक्षकाचं काम अ, मी चोवीस जून दोन हजार पाच रोजी लागलो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडा खुर्द या ठिकाणी माझ्या नोकरीची सुरुवात झाली. त्याला आज वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत.
सर, तुमच्या कामाचं स्वरूप
कामाचं स्वरूप म्हणजे सगळ्यात आधी प्राधान्य आपले विद्यार्थी. जी प्र नियुक्ती जी आहे ही सगळ्यात आधी व कशासाठी झालेली आहे? विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी. म्हणून आमचं कामाचं स्वरूप पहिलं काय आहे? विद्यार्थ्यांना शिकवणे. शिकवणे म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांना शिकण्यास प्रवृत्त करणे, की विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी हा शिकू शकतो, म्हणून त्यासाठी विद्यार्थ्यांना शिकण्यास प्रवृत्त करणे हे सर्वप्रथम माझं कामाचं स्वरूप आहे.
तुम्ही करत असलेले काम तुम्हाला आवडतं का?
हो, मा-, मी जे काम करतोय ते मला नक्कीच आवडतं आणि शिक्षकाचं काम जे इतर लोकांना जमत नाही. बरेच लोक म्हणतात की मोठे झाल्यावर आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे आपण परत लहान झालं पाहिजे आणि शाळेत गेलं पाहिजे. तुमच्या आईवडिलांना जरी विचारलं की तुम्ही जर लहान झाले तर तुम्हाला आवडेल का, का तर ते शाळेत जाण्यासाठी. म्हणून शाळेत आम्ही लहान आजही तुमच्यासोबत लहान होऊन खेळतो, म्हणून मला माझं काम पूर्णपणे आवडतं.
तुमच्या कामातून तुम्ही समाजाची कशी मदत करता?
समाजाची मदत म्हणजे आपल्या शाळेचा विकास. असं म्हटलं जातं की गावामध्ये जर कोणी आला, आपलं गाव कसं आहे हे जर पाहायचं असेल तर सर्वप्रथम कुठं जावं लागतं? शाळेत. त्या शाळेचा जर विकास झालेला असेल तर गावाचा विकास त्यावरून दिसून येतो. म्हणून समाजासाठी आपल्या शाळेचा विकास, लोकसहभागातून आपल्या शाळेचा विकास म्हणजेच आपल्या समाजाचा विकास असा.
तुम्ही शिक्षक म्हणून नोकरी करताना पूर्ण समाधानी आहात का?
बिलकुल शंभर टक्के मी समाधानी आहे आणि समाधानी आहे म्हणूनच मी हे काम करू शकतोय. जर समाधानी नसतो तर काम करू शकलो असतो का? नाही. म्हणून मी शंभर टक्के या कामाशी समाधानी आहे.
सर, तुम्ही लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
खरं तर तो आम्ही विचारच केला नाही, कारण घरची परिस्थिती खूप हलाखीची होती. इयत्ता चौथीपासून माझे स्वतःचे कपडे, माझे स्वतःचे पुस्तकं, वह्या सगळंच सगळं आम्ही स्वतः मी स्वतः विकत घेतलेलं आहे. चौथीपासून मी लग्नाच्या कामाला जायचो पंधरा रुपये रोजाने. लग्नामध्ये वाढायचं असतं की नाही, त्या ठिकाणी पंधरा रुपये रोजाने लग्नाच्या कामाला जायचो. त्यानंतर असं कोणतंच काम नाही आहे की ते मी केलेलं नाही आहे. शिवणकाम आहे, मला टोप्या शिवता येतात, त्याच्यानंतर आपले कानटोपी शिवता येते, कानटोपीची मशीन होती. मी जेव्हा लहान होतो त्यावेळेस पाच पैसे होते. या शर्टाला किंवा ब्लाऊजला किंवा जे वस्तू असेल त्याला एक गुंडी लावली की एक पैसा मिळायचा, पाच गुंड्या लावल्या की पाच पैसे मिळायचे. त्याच्यामुळे त्यावेळेला असं काही विजन नव्हतं की बुवा आपल्याला पुढे काय व्हायचंय. जसं जो दिवस उगवला तो आपला समजून आम्ही ते पुढे कार्य करत गेलो.
एक शिक्षक एक शिक्षक म्हणून तुमचा अनुभव अनुभव कसा आहे?
शिक्षक म्हणून खूप चांगला अनुभव आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की जेव्हा मी नोकरीला लागलो, खरं तर मी पहिल्यापासून बाहेरच होतो, त्याच्यामुळे घरच्यांनाही काही असं म्हणजे की बुवा चला बाहेर गावी गेला, खूप लांब राहतोय, तसं घरच्यांनाही काही वाटलं नाही आणि मलाही तसं काही वाटलं नाही. जेव्हा नोकरीला लागलो तेव्हा स्टेज डेअरिंग ज्याला आपण म्हणतो किंवा मला खूप चांगलं बोलता येतं, आता तुम्हाला वाटतं की बाबा आपण मी इथं भाषणामध्ये वगैरे बोलतो, तर सुरुवातीला मी जेव्हा नोकरीला लागलो होतो दोन हजार पाचला, त्यावेळेला स्टेज डेअरिंग अजिबात नव्हती. कोणताही कार्यक्रम असला तर अनुमोदन शिवाय कोणत्याही प्रकारचं काम म्हणजे अनुमोदनही मी जबरदस्ती करत होतो. पहिले आठ वर्ष अनुमोदन शिवाय इतर काही केलं नाही. दोन हजार तेरा नंतर जेव्हा मी सोनवणेवाडी शाळेत गेलो आणि जेव्हा गणित संबोध कार्यशाळेत निवड झाली, त्याच्यानंतर स्टेज डेअरिंग आली आणि स्टेज डेअरिंग आल्याच्या नंतर कोणताही कार्यक्रम असला की त्यामध्ये बोलायचं ठरवलं की कधी ना कधी बोलावंच लागणारे सर्व्हिस खूप बाकी आहे, म्हणून त्या ठिकाणी स्टेज डेअरिंग खरं पाहिलं तर दोन हजार सोळा नंतर सुरुवात झाली आणि जळगाव जिल्ह्यात आल्याच्या नंतर या ठिकाणी जे माझे केंद्रप्रमुख होते प्रदीपदादा सोनवणे यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली होती केंद्रप्रमुखाची आणि त्यानंतर त्याचाही अनुभव मला खूप चांगला आला आणि आपल्या केंद्रातील सर्व शिक्षक चांगले आहेत, सगळे काम करून घेतात आणि सगळे काम करतात आणि ते कोणामुळे करतात, तुमच्या सर्व या विद्यार्थ्यांमुळे. तुम्ही सर्व विद्यार्थी चांगले आहात, हुशार आहात म्हणून तेही काम करतात आणि मलाही केंद्रप्रमुख या नात्याने काम करत असताना खूप समाधानही लाभतं आणि काम लवकर कंप्लीट होतं.
सर तुमच्याकडे सर सर तुमच्या सर तुमच्याकडे दोन पद आहेत, एक म्हणजे शिक्षक व दुसरं म्हणजे केंद्र. या दोन्ही पदांचा ताळमेळा ताळमेळ तुम्ही कसा साधतात?
सर्वात आधी मी उपशिक्षक आहे आणि केंद्रप्रमुख पद हे तात्पुरतं आहे. हे केंद्रप्रमुख पद आज आहे उद्या नाही, म्हणून मी सगळ्यात आधी प्राधान्य माझ्या वर्गाला देतो. नव्याण्णव टक्के काम जे आहे हे माझ्या वर्गाला प्राधान्य असतं. केंद्रप्रमुख पदाचं काम फक्त आलेला टपाल नेणे, टपाल देणे, सगळ्या शिक्षकांकडून काम करून घेणे. आणि केंद्रप्रमुख पद का सांभाळता येतंय, हे जे उपस्थित सर्व शिक्षक आहेत, केंद्रातील जे शिक्षक आहेत, हे सगळे कामं प्राधान्याने लगेच तात्काळ करतात आणि त्यांच्यामुळे केंद्रप्रमुख पद सांभाळणं शक्य होतं. माझं जास्तीत जास्त वैयक्तिक लक्ष आहे आपल्या वर्गाकडे.
सर, तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे, तर यासाठी तुम्ही कसे प्रयत्न केलेत?
खरं तर यापूर्वी असं म्हणायचं की आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी वशिला वगैरे लावा लागतो, परंतु आधीपासूनच ठरवलं होतं की आपल्याला कोणत्याही प्रकारचा वशिला लावायचा नाही. फाईल त्या मागच्या वर्षी आपल्या दोन वर्षापूर्वी आपल्या समाधान कोळी सरांना पुरस्कार मिळाला होता, त्यानंतर दीपक चव्हाण सरांना पुरस्कार मिळाला होता आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की अरे आपणही फाईल टाकली पाहिजे, इतर सर्व शिक्षक पुरस्काराचा फायदा घेतात तर आपणही घ्यायला पाहिजे, म्हणून मागच्या वर्षापासूनच तयारी केली होती. फाईल तयार केली आणि हे सगळं कोणामुळे तयार केली की आपल्याला कुठेतरी एक मान सन्मान मिळाला पाहिजे, तसं तर आपल्याला मिळतच होता. मग फाईल तयार केली, फाईल पंचायत समितीला सादर केली. ॲक्च्युली आपल्या तालुक्यातील पाच सहा शिक्षक सुद्धा या ठिकाणी इच्छुक होते, परंतु त्या शिक्षकांनी जेव्हा पाहिलं की अरे KISHOR chaudhari सरांनी फाईल टाकलेली आहे, त्यांचं कार्यसुद्धा चांगलं आहे असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी फाईल टाकली नाही. आणि यावल तालुक्यात माझी एकमेव फाईल असल्यामुळे त्या ठिकाणी पुरस्कार घेताना इंटरव्ह्यूला मात्र मला काही जास्त अडचण आली नाही.
सर, तुम्ही इतर शिक्षकांना कसे मार्गदर्शन कराल?
इतर शिक्षकांना मार्गदर्शन करायचं म्हणजे सगळ्यात आधी की आपण शिक्षक म्हणून या शाळेत आलेलो आहोत, नोकरी आपली रिटायरमेंटची तारीख फिक्स आहे. आपण आपली जेव्हा बदली होणार तेव्हा आपण आपल्या या शाळेतून काहीतरी घेऊन जाणार, काहीतरी घेऊन जाणार म्हणून वस्तू स्वरूपात नाही, ते विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांचं प्रेम, विद्यार्थ्यांची आपुलकी, माया, जिव्हाळा हे आपण इथून घेऊन जाणार आहात, ही मनात भावना आहे. मी दोन हजार पाचला लागलो जवखेडा खुर्द गावात, दोन हजार तेराला बदली झाली सोनवणेवाडीला, परंतु आजही मला त्या गावात जावंसं वाटतं आणि आजही त्या गावात गेलो, त्या गावात आठ दहा दिवस मुक्काम जरी केला तरी मला कोणत्याही प्रकारची राहण्याची म्हणा, जेवणा खाण्याची म्हणा, कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. म्हणून एक आपलेपणाची भावना, या शाळेतून मी काय घेऊन जाणार आहे, फक्त या विद्यार्थ्यांचं प्रेम, आपुलकी, माया एवढं घेऊन जाणार आहे, ही मनात भावना आहे. म्हणून त्या पद्धतीने वागलं तर आपल्याला नक्कीच आपण विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी कार्य करीत राहणार आणि विद्यार्थ्यांचं प्रेमच आपल्यासोबत येणार आहे, बाकी काही येणार नाही.
सर, विद्यार्थ्यांकडून शिक्षकांच्या काय अपेक्षा असतात?
विद्यार्थ्यांच्या शिक्षकाकडून काय अपेक्षा असतात? जेव्हा विद्यार्थी शाळेत येतात तेव्हा विद्यार्थ्यांना वाटतं की अरे मी आज शाळेत आलेलो आहे. काय असतात अपेक्षा आपल्या? की मी आज शाळेत नवीन काहीतरी शिकायला आज मला मिळेल, नवीन काहीतरी मिळेल. पूर्वीच्या काळामध्ये नुसतं पुस्तक लिहा आणि वाचा, तुम्ही तुमचं तुमचं वाचा लिहा. परंतु आजची परिस्थिती बदललेली आहे. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये टीव्ही आहे, स्मार्ट बोर्ड आहे, कॉम्प्युटर आहे. नवीन काहीतरी विद्यार्थ्यांचं ज्ञानाची जी भूक आहे ही दिवसेंदिवस वाढलेली आहे. आपण वेगळं, तुम्ही घरी गेल्याच्या नंतर बऱ्याच वेळेला पाहता काही माहिती नाही मिळाली तर लगेच गुगलवर आपण सर्च करतो. आपली ज्ञानाची भूक आता विद्यार्थ्यांची वाढलेली आहे. काहीतरी नवीन तुम्हाला शिकायला मिळालं पाहिजे ही तुमची अपेक्षा असते. ती अपेक्षा पूर्ण करण्याचं काम वर्गात केलं जातं. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, वर्गात शिक्षक आल्याच्या नंतर हा आज मी तुम्हाला गणित शिकवणार आहे. परंतु आजच्या काळात कसं आहे, वर्गात आल्याच्या नंतर सांगा आज काय शिकायचंय तुम्हाला. जेव्हा तुम्ही म्हणतात की सर आज मराठी शिकवा, तेव्हा काय शिकवलं जातं? मराठी शिकवलं जातं. तुम्ही जेव्हा म्हणाल नाही सर आज गुणाकार घ्या, मग त्यावेळेस काय घेतलं जातं? गुणाकार. विद्यार्थ्याची अपेक्षा आहे. विद्यार्थ्याने सांगितलं बा आज गुणाकार शिकायचा, नाही नाही आज मला मराठी शिकवायचंय, असं चालेल का? नाही. तुमची इच्छा आहे गुणाकार शिकायची, मी मराठीचा धडा शिकवला तर तुमची एकाची मानसिकता त्या वर्गात बसायची राहत नाही, शिकायची इच्छा राहत नाही. म्हणून विद्यार्थ्याची जी अपेक्षा आहे की विद्यार्थ्यांना विचारतो की बा आज तुम्हाला काय शिकायचं, विद्यार्थी जे सांगतील त्या पद्धतीने त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातात.
तुमच्या आठवणीतील एखादा महत्त्वाचा प्रसंग.
आठवणीतील महत्त्वाचा प्रसंग. आठवणीचा महत्त्वाचा प्रसंग म्हणजे जेव्हा मी आठवी नववी दहावीला होतो त्यावेळेला, आता जसं तुम्ही गोट्या वगैरे खेळतात खेळतात की नाही, तेव्हा मलाही खूप छंद होता गोट्या खेळायचा, पतंग उडवायचा. त्यावेळेला पतंग पकडायचा मला खूप छंद होता. काय पकडायचा? पतंग. आणि त्या आठवी नववी दहावीमध्ये माझे हे दोन्ही हात पूर्णपणे कापलेले राहायचे. मांजा पकडायचा की नाही, मांजा लुटायचा, हात कापलेले राहायचे. एके दिवशी पतंग पकडत असताना पळत होतो, पळता पळता कुत्र्याच्या शेपटीवर पाय पडला. कुत्र्याच्या शेपटीवर पाय पडल्यावर कुत्रा काय करतो? कुत्रा चावतो. आणि कुत्र्याने या माझ्या पायाला चावलं. चावल्याच्या नंतर पूर्ण एवढं मांस कापून घेतलं त्याने डायरेक्ट.
आता घरी सांगणार कसं? घरी सांगितलं तर काय होईल? आई मारेल. म्हणून मी काय केलं, घरी सांगितलं नाही. घरी आलो, आपापला मलम लावून घेतला आणि गुपचूप बसलो. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, पण त्याच्यात गंमत काय झाली, जी पॅन्ट घातलेली होती त्या पॅन्टला काय लागलं? रक्त. आणि तेव्हा आईला समजलं की अरे याला काहीतरी जखम झालेली आहे. तेव्हा सांगितलं की मग सांगितल्याच्या नंतर आईने पहिलं काय काम केलं असेल? दवाखान्यात नेलं असेल का? पहिलं तर झोडून काढलं. पहिलं काम काय केलं? झोडून काढलं की आधी का नाही सांगितलं. मग तेव्हा आईने दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर पोटावर तेव्हा चौदा इंजेक्शन घेतले होते. किती इंजेक्शन? चौदा. आणि एक इंजेक्शन घेतल्याच्या नंतर एवढं ते याला असं सुजायचं ते, आणि दररोज त्याला बर्फ लावायचा. हा आठवणीचा खूप छान प्रसंग आहे. तसे भरपूर काही आहेत, काही चांगले आहेत, काही वाईट आहेत, सगळ्या भरपूर प्रकारचे अनुभव आहेत.
सर, तुम्हा आमच्या शाळेत येऊन तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा संदेश की ते बेटा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. या जीवनामध्ये फक्त लेखन आणि वाचनच महत्वाचं आहे असं नाही. लेखन वाचनासोबत आपल्याला सुसंस्कृत नागरिक बनायचंय. या देशाचं रक्षण करण्यासाठी आपल्यापेक्षा जे वरिष्ठ लोक आहेत त्यांचा मान सन्मान आदर हे सुद्धा आपल्याला शिकायचंय. नुसतं वाचन आणि लेखन शिकायचं नाहीये. आपण भविष्यात मोठे झाल्याच्या नंतर आपले जे पण समजा आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांच्याविषयी आपण आदर बाळगावा, सुसंस्कृत नागरिक घडावा. आपल्या हातून देशाची काहीतरी सेवा झाली पाहिजे, लोकांची सेवा हेच सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी संदेश आहे. म्हणून आपण कोणतंही काम करताना आपल्यासाठी न जगता आपण दुसऱ्यासाठी जगावं, कारण जे दुसऱ्यासाठी जगतात त्यांचंच नाव होतं, स्वतःसाठी जगणाऱ्यांचं नाव होत नाही. आता आपण आपल्या शाळेमध्ये भरपूर महापुरुषांचे फोटो वगैरे आहेत. हे सगळे महापुरुष कोणासाठी जगलेले आहेत? स्वतःसाठी जगलेले आहेत का? नाही, ते लोकांसाठी जगलेले आहेत. त्यांनी लोकांसाठी कामं केलेले आहेत. त्यापूर्वी भरपूर श्रीमंत लोक ते स्वतःसाठी जगलेले, परंतु त्यांचे फोटो, त्यांचे नाव आजही घेतलं जात नाही. म्हणून आपण कोणतंही काम हे लोकांसाठी, आपल्या समाजासाठी आपण किती उपयोगी पडू शकतो यासाठी आपण जगायचं आहे.
सर तुम्ही सर.
सर, तुम्ही आमच्या शाळेत येऊन आम्हाला मुलाखत घेण्याची संधी दिली. तुमच्या अनमोल वेळ
खरं तर तुमचे धन्यवाद. या ठिकाणी माझ्या आयुष्यातील ही पहिलीच इंटरव्ह्यू आहे. जसं समजा या मा मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम जिल्हा परिषदला जी इंटरव्ह्यू दिली त्याहीपेक्षा खूप छान मुलाखत आपण घेतली. आपली तयारी पण खूप छान झालेली आहे. मुलाखत तंत्र, इयत्ता चौथीला मुलाखत तंत्र आहे, ते मुलाखत तंत्राचा तुम्ही खूप छान वापर केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि या ठिकाणी मला आपण मुलाखतीसाठी बोलवलं त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
पहा विद्यार्थी मित्र हो, आपल्या शाळेतील युक्ता आणि.